Tata bye bye. माझा बच्चा गेला ना आता सोडून मला, आता गाडी आमच्या नावावर गेली. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो बाप्पाला घेऊन घरी आमच्या. येडा नाही बॉय वाज पाहिजे तो वाजवू नको तो वाजवतो समजा काय नॉनसेन्स.
बोलवा गोविंदा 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 गोविंदा. नक्की काय गणपतीचं आगमन आहे का गोविंदा आहे समजा नाही.
कोण आहे कोण आहे बाबा कोण आहे? सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आमचं सकाळचं सहा वाजलं नाही, सॉरी साडेसहा वाजलं आणि आम्ही आता चाललेलो आहोत गणपती आणायला मामाचा. सकाळीच मामाचा फोन आला, काही उठा रे बाबा नू गणपती आणायला लावतो. तुम्हाला सांगलेलं होतं का? आम्हाला माहीतच नाही गणपती कधी सांगलेला आणायला जायचं आहे काय नाही. आता असलं तर माहीत पण नव्हता. त्याला जाऊन उठवला का मामाचा कॉल आलता, गणपती आणायला लावायचा आहे. तर काय आम्ही तसंच उठलो मस्त की ब्रश बिश केला आणि आता एकदम जोशान चालून गणपती आण. आणि या साईडला बघा रातभर कामं करतात, रातभर तर आता उजळून झालेलं आहे बघा, रातभर नाईट जॉब. काय करू काय करू यांसाठी आटाच केलता भाई, काहीतरी होईल. तर रातभर रातभर बनवूया असत मकराचं काम. मकर होईल का नाही होईल काय माहित नाही. काय
चला आम्ही निघतो आता, भेटू पुढच्या वर्षी गणपतीला.
एक नंबर रातभर किती वाजलं?
सौरभ रातभर मकर आजू रातभर जिम मध्ये होती.
हे आता आता वाजलं.
सौरभ
अडीच पासून
हा
बनवता कधी मकर?
आता सुरुवात डायरेक्ट
आता आता सकाळचे
आता सुरुवात नाही.
नॉन स्टॉप आता जाईल मग.
मनास वाटते मनास वाटते तुम्ही बेकार मकर बनवलाय.
आता तू तुला समजला कसा घेऊन जायतो?
नाही नाही घे चल घे घे.
चल घेऊन.
अरे चालू.
बाई जा, आम्ही चाललो. बघा मित्रांनो, रातभर कामा करता कसा टायमिंग आला नाही गणपती करे कामा करून घेतात. आमचा आमाचा काम करून घेतलेलं आहे रे चार पाच म्हणजे चार पाच दिवस अगोदरच. आणि तिकडे मामासनी गाडी काढलेली करण्यासाठी गणपती आणण्यासाठी. गणपती तुम्हाला नंतर दाखवू किती मोठा आहे किती नाही, आता सांगून कसा फायदा नाही. तुम्हाला गाडी दाखवते कितीची आहे, मग त्याच्यावर समजेल तुम्हाला किती मोठा गणपती आहे. ही एवढी मोठी गाडी म्हणजे किती मोठा गणपती असेल तर तुम्ही समजा. आता ही तयारी चालली, आता तिकडची जाऊ मस्तपैकी. टेम्पो आणलेला असता स्टॉपवर टेम्पोवाला असेल थांबलेला, तर त्याला घेऊन मस्तपैकी जाऊ मी तांबरशेटला. तर मित्रांनो आपला गणपती बाप्पा आगमन या घरात होणार आहे, मामाचा घर. आणि बघा इथे सगळा डेकोरेशन केलेलं आहे. अख्खा चार दिवस पाच दिवस लागलेले आहेत डेकोरेशनसाठी. जास्त घाई नको म्हणून अगोदरच करून ठेवला. आणि डेकोरेशनवालं आमचे दादा श्री माननीय गुरुजन वर्ग हे होते सगळे बघायला. आणि आमचे आम्ही त्यांचे साथीदार. काय चाललास?
गणपती आणायला तुमचे आम्ही गणपती आणायला या तुमचं
कुत्रा बघ तुमचा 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 कुत्रा का बघा गाडीत बसला तुमचा.
तुमचे आमचे काय या काय होता? हा कुठे तुमचे आमचे?
काय गणपती आणायला या आमचा.
मग तू उठलास आता ना, आम्हाला सांगतो गणपती आणायला या. गणपती तुमचा आणायला आम्ही चाललो.
मग चला चला उठा लवकर.
अ नाही उठाचा कधी एवढे लवकर उठाचा?
भाई मकर दाखवायचा नसतं इतके लवकर. तुम्ही लाईटा लावल्यावर तुम्हाला काय समज समजते काय? गणपती आल्याशिवाय मकर बिकर दाखवायचा नसते काय? अजून गणपती सांगला नाही किती मोठा आहे किती नाही, फक्त त्यांना गाडीत दाखवली नाही तुम्ही एवढा सगळं दाखवता. पण तरी जाऊ दे मित्रांनो, तुमच्यासाठी दाखवतो सगळं. बघा सगळं नाही म्हणजे तसं जरासं दाखवतोय. चालगूच बस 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 एवढाच, जास्त नाही जात, एवढाच एवढाच त्यांना फक्त एवढाच दाखवायचा, जास्त नाही दाखवायचा. मित्रांनो मनासाठी टेम्पो पेटलेला आहे, ते बघा किती धूर निघले बघा, टेम्पोशी सगळा धूर निघलेला होतो सगळा.
ते बघ वाफा निघाला बाबा बाई
टेम्पोवाला बेकार टेम्पो झाला तो यो. याचा नाद नाही, सगळे ऑर्डर घेते यो, बँजू बिंजूच्या सगळे सगळे ऑर्डर घेते.
नाद नाही बघ कुठं
पण गाडीचा काय म्हणा समज नाही या हाला असं नाही भाई.
अशी चालू केले, अशी केलं चालू होते.
हा कशी? हा ऑटो ऑटो स्टार्ट आहे, इधर से ऑटो स्टार्ट होता है गाडी. बेकार गाडी यो पण चालवतोय, यो रायडर आहे, यो पण धूर ककनशी निघते मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय बघा. मनासाठी गाडी सर्व्हिसिंग करून आणलेली आहे आताच, आताच सर्व्हिसिंग करून आणलेली आहे वाटते म्हणा गाडी.
तू तो कामाला चालला कामाला
काय झालं टेम्पो
मला जाम गणपती आला काय जा तो आणि म्हणून गणपती दुकान बिकान झालं आम्हाला कॉल कर.
जाम म्हणजे कधी आणलं गणपती, बेकार बेकार. हा ही म्हणजे आम्हीच जाणार आहोत काय?
मग
बेकार या ड्रायव्हरने धोका दिला आपल्याला, भोकी दुली धोका दिला ना.
ड्रायव्हर तुला
आता मना तर आता रागाच यायला लागला ड्रायव्हरवर.
बाई काय नाही कधी येईल कधी
होत ना चालू आता, नाही तर धक्का मारायला लागला. असं काय करू नको रे बाजा बच्चा, एक बुकी टिंगुल दिली नाही सणानं पिरियड होईल म्हणजे. तुला आता जाऊन झोपायचं आहे असा.
झोपाचा काय दुधाला असेल तुला दुकानात दुकानात दुधाला असेल स्पेशल गाईचा म्हशीचा.
हा दुक दुकान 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 दूध एकाच आहे ना. बेकाऱ्यांचा दुकान पण आहे हो, दुकान बेकाऱ्यांचा, बेकार दुकान पण आ?
त्याच्या बाजूला आता एका पनीर ठेवतोय बघतो, पनीर ठेवतोय आता मग
नाही हाली पनीर विकतोय बेकार बेकार. पहिला दूध विकायचा, आता पनीर पण विकायला लागला. काही एक दिवसानं आम्हाला डेअरी पण दिसल. Tata bye bye. माझा बच्चा गेला ना आता सोडून मला, आता गाडी आमच्या नावावर गेली.
नमस्कार मंडळी, चला.
काय एवढा टाइम कधी लावतान काय पद्या आपले गाडी सोडून गेला नाही तो.
आता टेम्पो आल्या म्हणून काय केलं?
ओके
जय गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया टनाना पिरिरी बाई.
आणि बघला ड्रायव्हर कोण आहे आमचा, मला माहितच ना ड्रायव्हर मामूस आहे म्हणून, कारण ड्रायव्हर कसा पाहिजे, स्वतःचा टेम्पो असला स्वतः पाहिजे होता. नाही नाही धोका दिला आम्हाला. तर चला भेटू आपण आता गणपती आणायला. टाटा बाय बाय, म्हणजे कंट्री राव ब्लॉग मध्ये.
आणि आमचं कोणच दिस नाही झालं, आता काय करावं तर मला काहीच समज नाही. गाडी सध्या फिरून घेतो डायरेक्ट गणपती येतो बापू मध्ये. आणि मित्रांनो फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत गणपती बाप्पाच्या कुठे रे कारखान्यात. तर हे बघा असा बॅनर आहे, रुद्र कला केंद्र तांबडशेत पेण इथे आहे. जर तुम्हाला मूर्ती आवडली तर नक्की भेट देसा. आणि आमचं ताशावालं बघा, रात दिवस झोपून राहिलेलं आणि सकाळी ते ताशा घेऊन निघाले ते आगमनाला. आणि गणपती बाप्पा आपलं इथंच आहेत, हे बघा दाखवू शकत नाही म्हणून असा ठेवायला लागतंय. आणि तुम्हाला नंतर दाखवू जेव्हा आपण जाता तर तुम्हाला दाखवू, जेव्हा उचलू तेव्हा. हे बघा एवढा मोठा गणपती आहे. नंतर तुम्हाला मखरान बसवला नाही तर मला असं वाटतं जाता तर दाखवेन, कारण मला असंच वाटतं सगळं जावं असं आणि दाखवा मोठं मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती कधी बोलू.
एक तर छोटासा यो पहिला समोरला ठेवायला पाहतास मामा.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी.
मित्रांनो फायनली गणपती झाला टाकून बाबा. आतुरता गणपती काय काय जुगाड केला, यो आणला तो आणला, त्या पिशवीवर ठेवला. एवढा मोठा गणपती चौकात उचलून म्हणजे एक मुश्किलच आहे, कारण बुरवताना एवढा टाइम म्हणजे एवढा टाइम नाही, एवढी लोक असताना कमसे कम मनासाठी सहा सात आठ आठचे आठ माणसं असतानाच कन्फर्म एवढा मोठा गणपती बुरवाला. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो बाप्पाला घेऊन घरी आमच्या. येडा नाही बॉय, वाज पाहिजे तो वाजवू नको तो वाजवतो समजा काय नॉनसेन्स बोलतो ना मी आता काय ते मग वाजवायला पाहिजे पण थांब ना जरा, मी बोलतो ना मग.
वाजवायला पाहिजे, वाजवायला पाहिजे रे. बोल बोल.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो बाप्पाला घेऊन गला आमचे. आता जर मामानी येत धाकला नसता बाप्पाचा चेहरा, पहिला टाकला असता तुम्हाला दिसला नसता, पण तुम्हाला पहिला दाखवला तर त्याचा फायदा काय झाला ना असं मला वाटायला लागला, कारण तुम्हाला नंतर दाखवला असता तर मस्त दिसला असता ना गणपती. तर चला आता जा मस्तपैकी त्याला घरपोच करू आपल्या. तर चला रहा कंटिन्यू ब्लॉग मध्ये. तर tata bye bye see you night, रहा कंटिन्यू. ताशाचा आवाज करा.
ताशाचा आवाज कर झाला न गणपती माझा नाचत आला. वाजव, थांबायचा ना बाबा, थांबवली नाही, थांबवली नाही, थांबवली नाही. पज्जा
क्या गुंडा बनेगा रे.
या या.
A few moments later.
ए गोविंदा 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 लोलवा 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 गोविंदा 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 गोविंदा. नक्की काय आहे गणपतीचं आगमन आहे का गोविंदा आहे समजा नाही.
लवकरी वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी.
तर मित्रांनो गणपती फायनली आला आमच्या घराने, एकदम जाम दम निघाला. बोललो ना मी किती माणसं लागतात, बघला आणि हुसला गणपती पाण्याने बुरवताना तर नको होतंय, पण इथं जास्तच जरा वजन लागा असं, त्याच्यामुळे दहा किती माणसं आहेत बघा, किती जण आले ते बघले बघ. पण ही माणसं काय कामाची नाही, ही माणसं काय कामाची नाही, यांना फक्त असाच वारलेला नाचासाठी, शो साठी. चल शो घेतला, दीड लाखाचा शो घेतलेला, त्यांना शो दिला नाचासाठी, बस झाला कपला. कोण आहे कोण आहे बाबा, कोण आहे? कच्चा बचला कच्चा बचला आला बाबू बाबा, ये चल ये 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 ये.
बाप्पा जरा हसना तू, मोदक लाडू घेशील ना? कापू नको कान माझे, खोट बोलत नाही. चुकलो असेल कधी जरी, बोलतो तुला सॉरी. बाप्पा माझा नादखुळा, हाय जगात भारी. बाप्पा माझा नादखुळा, तुझी स्माईल प्यारी. बाप्पा माझा नादखुळा, हाय जगात भारी. बाप्पा माझा नादखुळा.
आणि फायनली कंप्लीट झालेला आहे आमचा सगळा. न दादूस फुला काढते ती या अशी या या साईडला फुलं आहेत ना या, ती सगळी अशी खलची खलची फुलं काढते आणि इथं कोपरून लावते. बाकीचं सगळं झालेलं आहे. आता बाबू गेला इथं, यासाठी इथं लावायला तो कपडा लावायला शिवायला गेला बाबू, नंतर बाबू आला लावेल. आपला काम झालेलं आहे. आता डायरेक्ट भेटू उद्या. तर चला tata bye bye see you. Video आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि पहिला नक्की सांगा गणपती बाप्पा मोरया कसा वाटतोय. तर चला टाटा बाय बाय.